नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, अल्पसंख्याक संस्था. संस्थेचे नाव श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या विद्यालय समिती, जालनाद्वारा संचालित. या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव दिले आहे श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस जालना, दुर्गामाता रोड, मिशन हॉस्पिटलसमोर, जालना, माध्यमिक विभाग, शंभर टक्के अनुदानित. मित्रांनो, या ठिकाणी माध्यमिक विभाग हा शंभर टक्के अनुदानित आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पाहिजेत अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबॉरेटरी असिस्टंट या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बारावी सायन्स उत्तीर्ण, ट्वेल्थ सायन्स पास. पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित बी एड म्हणजेच B S C mathematics B Ed. पदसंख्या एक जागा. दोन्ही ए, पदाच्या एक एक जागा भरण्यात येत आहे. प्रयोगशाळा सहाय्यकाची एक जागा भरण्यात येत आहे आणि शिक्षण सेवक या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. दोन्ही पदासाठी मुलाखतीचा दिनांक दिला आहे व वेळ. दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस मे दोन हजार पंचवीस. वेळ आहे सकाळी साडेदहा वाजता. वार आहे शनिवार, म्हणजेच शनिवार रोजी एकतीस मे दोन हजार पंचवीसला दोन्ही पदासाठी या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजता मुलाखत इंटरव्ह्यू घेतल्या जाणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: उपरोक्त पदावर व विषयानुरूप अर्हताप्राप्त उमेदवारांनी मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रासहित म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसहित तसेच एक संचिका झेरॉक्ससह उपस्थित राहावे. तसेच मूळ डॉक्युमेंटचा एक संच झेरॉक्ससह उपस्थित उमेदवारांना राहायचे आहे. मुलाखतीचे स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस दुर्गामाता रोड, मिशन हॉस्पिटल समोर, जालना. मुख्याध्यापिका, श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जालना. सचिव, श्रीमती दानकुवर हिंदी कन्या विद्यालय समिती, जालना. अध्यक्ष, श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या विद्यालय समिती, जालना. जाहिरात क्रमांक दोन, पाहिजेत doctor Zakir Hussain education society, address Hanuman Nagar, वर्धाद्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था. Doctor Zakir Hussain Urdu high school, address Pulgaon, तालुका देवळी, जिल्हा वर्धा, शंभर टक्के अनुदानित. मित्रांनो, ही संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. Doctor Zakir Hussain education society, address Hanuman Nagar, वर्धाद्वारा संचालित. या एज्युकेशन सोसायटीद्वारा हायस्कूलचे नाव दिले आहे doctor Zakir Hussain Urdu high school, address Pulgaon, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. शंभर टक्के अनुदानित हायस्कूल शाळा आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. रिक्त पद, वेतनश्रेणी, पद आरक्षण, माध्यम, शैक्षणिक पात्रता. रिक्त पद एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शिक्षणसेवक या पदाच्या वर्ग नववी ते दहावीकरिता वेतनश्रेणी शासन नियमानुसार. पद आरक्षण खुला अल्पसंख्याक म्हणजेच ओपनमधून जागा भरण्यात येईल. माध्यम उर्दू, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षणसेवक या पदाची पदभरती करण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. वर्ग इयत्ता नववी ते दहावीकरिता आणि शैक्षणिक पात्रता दिली आहे बी ए बी एड. माध्यमसुद्धा दिली आहे उर्दू माध्यम आणि ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: या विद्यालयात उपरोक्त पदे भरण्याकरिता योग्य पात्रताधारक उमेदवारांनी त्यांचा अर्ज आणि संबंधित दस्तऐवजांच्या साक्षांकित प्रती दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेचे कार्यालय, भगतसिंग चौक, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे कार्यालयीन वेळेत हस्तपोच दोन प्रतीत सादर करावे. उमेदवारांना सूचना आहे, ही पदे भरण्याकरिता योग्य पात्रताधारक उमेदवारांनी त्यांचा अर्ज आणि संबंधित जे शैक्षणिक कागदपत्र आहे त्यांच्या साक्षांकित प्रतीसह दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेचे कार्यालय, भगतसिंग चौक, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे कार्यालयीन वेळेत हस्तपोच दोन प्रतीत अर्ज सॉरी दोन प्रतीत अर्ज सादर करावे. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रांच्या दोन साक्षांकित प्रतीसह अर्ज सादर करायचा आहे. प्राप्त झालेल्या अर्जामधून योग्य पात्रताधारक उमेदवारांना मुलाखतीची वेळ, दिनांक आणि ठिकाण स्वतंत्रपणे नोंदणीकृत डाकेने कळविण्यात येईल. तर उमेदवारांना त्यांनी सांगितले आहे की अर्ज प्राप्त झाल्यानंतर कार्यालयाला त्या अर्जामधून योग्य पात्रताधारक उमेदवारांना मुलाखतीची वेळ, इंटरव्ह्यूची वेळ, दिनांक आणि ठिकाण स्वतंत्रपणे नोंदणीकृत डाकेने म्हणजेच पोस्टाने कळवण्यात येईल. मजहर खान युसुफ खान, अध्यक्ष, doctor Zakir Hussain education society, Wardha. सचिव, doctor Zakir Hussain education society, Wardha. Mobile number संपर्क क्रमांक nine one four six four zero two three three eight. मुख्याध्यापक, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू माध्यमिक एवं उच्च माध्यमिक विद्यालय, पुलगाव. मोबाईल नंबर संपर्क क्रमांक मुख्याध्यापक सरांचा seven zero two zero six nine one zero seven three.
जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. निवृत्ती सेवा संघ एखतपूर या संस्थेमधील खालील शाखामध्ये खालील पदे भरणे आहेत. कैलासवासी अण्णासाहेब चांदणे कृषी तंत्रनिकेतन एखतपूर, तीन वर्ष, इंग्रजी माध्यम. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव लेक्चरर व्याख्याता, शैक्षणिक पात्रता M S C agriculture oblique B S C agriculture. तर या ठिकाणी लेक्चरर या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दिली आहे, एम एस सी ॲग्रिकल्चर असेल तरी चालेल किंवा बी एस सी ॲग्रिकल्चर असेल तर तरी चालेल. रिक्त पदे एकूण अकरा जागा या ठिकाणी लेक्चरर या पदाच्या भरण्यात येत आहे. पूर्ण वेळ ऑब्लिक तासिका, पूर्ण वेळ full time full time lecturer या पदाच्या अकरा जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव क्लर्क, शैक्षणिक पात्रता S S C and M S C I T Tally. तर पहा, क्लर्क या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे एस एस सी म्हणजे मॅट्रिक अँड त्याचबरोबर M S C I T आणि टॅली. रिक्त पदे एकूण दोन जागा क्लर्क या पदाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. पूर्ण वेळ फुल टाईम जागा क्लर्क या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव पिऊन शिपाई, शैक्षणिक पात्रता सॉरी पिऊन चपराशी, शैक्षणिक पात्रता एस एस सी. रिक्त पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे, पूर्ण वेळ फुल टाईम. त्यानंतर खाली पहा, कैलासवासी अण्णासाहेब चांदणे मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह एखतपूर, तर वसतिगृहाकरिता जागा भरण्यात येत आहे या ठिकाणी. अनुक्रमांक एक, पद अधीक्षक, अधीक्षक या पदाची भरती करण्यात येत आहे. पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट, पदसंख्या एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव स्वयंपाकीन, पात्रता दहावी पास, पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना, तरी वरील सर्व पदासाठी मुलाखत दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता होतील. तर पहा, वरील सर्व पदासाठी जी मुलाखत आहे किंवा इंटरव्ह्यू आहे, हा इंटरव्ह्यू दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता होईल. तरी आपण स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे की अठरा मे दोन हजार पंचवीसला मुलाखत घेतल्या जाणार आहे सकाळी साडे अकरा वाजता. तरी उमेदवारांनी आपल्या खर्चाने स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष, निवृत्ती सेवा संघ एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक चार, श्री खंडेराय प्रतिष्ठानचे S K P campus, Shri Matoba Tukaram Balwadkar विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, address Balewadi, Pune four double one zero four five. Phone number संपर्क क्रमांक दिली आहे. पहिला संपर्क क्रमांक eight seven double eight four one four eight four nine. दुसरा संपर्क क्रमांक आहे nine eight five zero nine seven three eight five four आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे double eight double eight nine eight four three seven four आणि ऑफिसचा संपर्क क्रमांक दिला आहे nine one five eight double zero one zero nine zero.
तर या ठिकाणी श्री मातोबा तुकाराम बालवडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पदभरती करण्यात येत आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. श्री खंडेराय प्रतिष्ठान, ॲड्रेस बालेवाडी, पुणे पंचेचाळीस या संस्थेच्या माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय विभागात संस्था स्तरावर रिक्त असणारी खालील पदे भरावयाची आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, विभाग माध्यमिक विभाग. ही सर्व पदे माध्यमिक विभागामध्ये भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एक, B S C B Ed, विषय दिले आहे गणित विज्ञान, पदसंख्या तीन जागा भरण्यात येत आहे. B S C B Ed शैक्षणिक पात्रता आहे, विषय गणित विज्ञान या विषयाकरता तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक त्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये दोन पहा, बी ए बी एड, विषय इंग्रजी समाजशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर तीन, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय दिला आहे तीन नंबर मराठी हिंदी या विषयाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर चार, H S C D Ed, शैक्षणिक पात्रता विषय सर्व विषय, दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक पाच, शैक्षणिक पात्रता B A oblique B S C B P Ed, विषय पदाचे नाव क्रीडा शिक्षक, या क्रीडा शिक्षकाच्या दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, विभाग उच्च माध्यमिक विभाग, शैक्षणिक पात्रता एक, एम सी ए एक, विषय दिला आहे I T, एक जागा भरण्यात येत आहे I T या विषयाची. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये दोन क्रमांक एम ए बी एड शैक्षणिक पात्रता, विषय इंग्लिश, इंग्लिश विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये अनुक्रमांक तीन, M S C B Ed, विषय आहे तीन नंबर इलेक्ट्रॉनिक्स, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता अनुक्रमांक चार, M S C B Ed, श विषयामध्ये पहा चार नंबर बायोलॉजी जीवशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे, एक जागा. त्यानंतर शैक्षणिक पात्रता अनु पाच नंबरमध्ये पहा M S C oblique M A B Ed, M S C B Ed चालेल किंवा एम ए बी एड, विषय आहे जॉग्रफी पार्ट टाईम, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, विभाग माध्यमिक विभाग ऑब्लिक उच्च माध्यमिक विभाग, शैक्षणिक पात्रता एक, बी कॉम ऑब्लिक कॉम्प्युटर, पदाचे नाव एक लिपिक, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता दोन पहा B S C oblique twelfth science, पदाचे नाव दोन नंबरमध्ये पहा प्रयोगशाळा परिचर, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये पहा तीन नंबर टेन्थ मॅट्रिक पास आणि पदाचे नाव शिपाई आहे तीन नंबरमध्ये, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील सर्व नियुक्ती संस्था स्तरावर असून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी शुक्रवार दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत या वेळेत संस्था कार्यालयात मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, वरील सर्व नियुक्ती संस्था स्तरावर असून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत या वेळेत संस्था कार्यालयात ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत मुलाखतीचा वार आहे शुक्रवार, दिनांक आहे तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत होणार आहे. तर पहा, मुलाखतीचा वेळ दिला आहे तीस मे, तारीख आहे तीस मे दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते दोन या वेळेत मुलाखत होणार आहे. सचिव डॉक्टर सागर गणपतराव बालवडकर, श्री खंडेराय प्रतिष्ठान बालेवाडी. अध्यक्ष श्री गणपतराव मा बालवडकर, श्री खंडेराय प्रतिष्ठान बालेवाडी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार जाहिराती पाहिल्या आहेत. या चारही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहे. आजची दिनांक आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.